तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीचे जे विद्यार्थी आहेत किंवा तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर त्याच्या दृष्टीनं अभ्यास करत असताना कोणतीही कोणताही घटक लक्षात कसा ठेवायचा किंवा जे काही आपण वाचन करतोय तर ते लक्षात ठेवण्यासाठी किंवा ते लक्षात राहण्यासाठी कोणत्या पद्धतीने अभ्यास केला तर आपल्याला उपयोगी पडू शकेल, अशा काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ त्यातला पहिला भाग आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये अशा मी तुम्हाला त्याच्या विषयीच्या ट्रिक्स आहेत त्या सांगणार आहेत की कशा प्रकारे तुम्ही जो अभ्यास करणार आहात, जेणेकरून जो काही अभ्यास करणार आहात तो तुमच्या लक्षात कसा राहील अगदी योग्य पद्धतीने. तर ही जी टेक्निक मी तुम्हाला सांगतो तर याच्यामध्ये सकाळी तुम्ही उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काम काय करायचं, तुम्ही फ्रेश झाल्यानंतर सपोज एक सहा किंवा सात वाजता तुम्ही ज्यावेळी रिडिंगला वाचनाला बसता तर वाचन सुरू करताना चाळीस मिनिटं जो घटक आहे तो फक्त वाचून काढायचा. म्हणजे जसं की आपण परीक्षा जवळ आल्यानंतर, जसं की शालेय विद्यार्थी आहेत, परीक्षा जवळ आली की ती प्रश्नोत्तर पाठ करतात, म्हणजे ती लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतात. तसं वाचन न करता किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपण काही वेळा नोट्स काढतो किंवा त्याला अंडरलाईन करतो, तर त्या महत्त्वाचे घटक आहेत ते समजून घेतो, ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर असं वाचन न करता जो काही घटक आहे पुढे आपल्यासमोर तो तुम्हाला शक्य असेल तर पूर्ण चाळीस मिनिटं तो घटक फक्त वाचून काढायचा. जर तुम्ही चाळीस मिनिटं एका ठिकाणी बसून वाचन करून तुमचं लक्ष लागत नसेल तर वीस मिनिटं सुद्धा करू शकता सुरुवातीला तुम्ही, किंवा चाळीस मिनिटं. चाळीस मिनिटं तुम्ही हे काय करायचं आहे, पूर्ण फक्त वाचन करायचं, त्यातला कुठलाही घटक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाही. जे काही तुमच्या समोर आहे ते तुम्ही एकदा वाचून काढायचं. आता चाळीस मिनिटं हे झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं पुढे गॅप देऊ शकता, कमीत कमी पंधरा मिनिटं. आणि त्याच्यानंतर परत हवं तर तुम्ही आणखीन चाळीस मिनिटं परत एकदा फक्त वाचन करायचं आहे. यातला कुठलाही घटक तुम्ही लक्षात ठेवण्याचा किंवा पाठ करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता ते केल्यानंतर म्हणजे समजा दिवसभरात तुम्ही फक्त चाळीस मिनिटं असं वाचन केलं किंवा हळू जर तुमची वाचनाची वाचनाची तुम्हाला आधीच सवय असेल तर तुम्ही चाळीस चाळीस मिनिटाचे दोन वेळा असं दोन तास असं केलं, म्हणजे वीस मिनिटाचा गॅप घेऊन, तर तसंही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही केल्यानंतर दिवसभर सकाळी म्हणजे सकाळच्या दोन तासामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही जे ह्या चाळीस मिनिटामध्ये किंवा चाळीस चाळीस मिनिटाच्या दोन भागामध्ये जे काही वाचन केलं होतं ते आठवण्याचा प्रयत्न करा दिवसभराच्या वेळेमध्ये की काय वाचलं होतं तुम्ही, किंवा दिवसभरामध्ये तुम्ही मित्राच्या मदतीनं, तुमच्या सहकार्याच्या मदतीनं त्याच्यावर एखादी टेस्ट घेऊन तुम्ही जे काही सकाळी फक्त वाचन केलं होतं त्यातलं तुम्हाला किती घटक आठवतं ते तुम्ही चेक करू शकता. आता सुरुवातीचे काही दिवस काय होईल की तुम्ही फक्त वाचन करताय सकाळी, तर दिवसभरात तुम्हाला त्यातलं काहीही आठवणार नाही. कारण आत्तापर्यंत तुम्हाला सवय कशी लागलेली आहे की घटक पाठ करायचा, तो डोक्यात ठेवायचा आणि मग तो परीक्षेत लिहायचा किंवा त्याला काहीतरी अंडरलाईन करायची, त्याच्या नोट्स काढायच्या, त्याशिवाय आपलं ते डोक्यात राहत नाही. पण असे सुरुवातीला आपण प्रयत्न केला चाळीस मिनिटं फक्त वाचायचं, तर पहिले काही दिवस आपल्या काहीच लक्षात राहणार नाही, पण हळूहळू हळू आपल्याला तो जे काही लक्षात ठेवण्याची आपली कपॅसिटी आहे ती हळूहळू हळू काय होणार आहे, वाढणार आहे. तर याच्यामध्ये आपण महत्त्वाची गोष्ट काय करतो, तर कोणतीही गोष्ट आपण फोर्सफुली, जसं की आपण पाठांतर म्हणतो, घोकंपट्टी म्हणतो, तर अशा कोणत्याही पद्धतीने आपण डोक्यात ठेवायचा प्रयत्न करत नाही. तर आपण काय करतो, फक्त सकाळी तो घटक वाचतो आणि तो घटक वाचल्यानंतर आपण दिवसभर त्याला आठवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इथे आपण वाचत असताना फोर्सफुली यात काहीही करत नाही किंवा घोकंपट्टी, पाठांतर असला प्रयोग करत नाही. त्यामुळे पहिले एक महिने, कदाचित दोन तीन महिने तुम्हाला याचा त्रास होईल, की तो लक्षात ठेवावं, मग ते परीक्षेत आठवणार नाही अशी भीती वाटायला लागेल. पण काही दिवसांनी हळूहळू तुमच्यामध्ये ती ग्रोथ दिसू लागेल की तुम्ही जे वाचताय त्यातला थोडा थोडा घटक हळूहळू काही कालावधीनंतर तुम्हाला बराचसाच घटक तुमच्या डोक्यामध्ये राहिलेला, तुमच्या लक्षात राहिलेला तुम्हाला दिसून येईल. ही जर पद्धत तुम्ही वापरलीत, आता याच्यामध्ये चाळीस मिनिटं, परत पंधरा मिनिटाचा ब्रेक आणि परत एकदा चाळीस मिनिटं असं करू शकता, किंवा वीस मिनिटं परत दहा मिनिटाचा ब्रेक, परत वीस मिनिटं वाचन, परत दहा मिनिटाचा ब्रेक असंही करू शकता. पण फक्त वाचन करायचं, कुठलाही घटक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाही. कारण आपल्या मेंदूला अशी सवय असते की जे आपण नजरेखालून घालतो ते बऱ्याचदा आपल्याला पटकन लक्षात राहतं, कायमचं लक्षात राहतं. पण जे आपण पाठ करायला जातो किंवा डोक्याला ताण देऊन डोक् लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो, अशा गोष्टी बऱ्याचदा आपल्या विसरतात. त्यामुळे तो घटक व्यवस्थित वाचायचा. फक्त वाच वाचताना एवढी काळजी घ्या की जे काही तुम्ही वाचताय त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. जसं आपण आपल्या मराठी भाषेमध्ये एखादा घटक वाचतो तर तो आपल्याला कळतो, तर तो घटक आपल्याला फक्त जे काही आपण फक्त वाचन करतो तो घटक मात्र आपल्याला कळला पाहिजे, त्यातल्या संकल्पना आपल्याला कळल्या पाहिजेत, तर ते आपल्याला हळूहळू लक्षात राहायला सुरू होईल. म्हणजे पाठांतरापासून तुमची यातून सुटका होईल. थोडा वेळ लागेल पण हळूहळू तुमची पाठांतरातून सुटका होईल आणि पाठांतराचा थोडासाच घटक लक्षात राहण्याची आपली कपॅसिटी तर ती वाढून, म्हणजे पाठांतरात एक मर्यादित घटकच आपल्याला लक्षात राहतो. पण अशा प्रकारचं वाचन जर आपण डेव्हलप केलं, विकसित केलं, रीडिंग जर डेव्हलप केलं तर बराच मोठा घटक, जसं की स्पर्धा परीक्षेला वगैरे किंवा मोठमोठ्या परीक्षेमध्ये जो मोठा घटक आपल्याला लक्षात ठेवायचा असतो, कंटेंट मोठा लक्षात ठेवायचा असतो, तर त्याच्यामध्ये ही टेक्निक तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तुम्हाला ही टेक्निक कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काही सजेशन वाटत असतील तर त्याही नक्की कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारची आणखीन एक टेक्निक तुमच्याशी शेअर करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनल सबस्क्राईब करा आणि जे टेन्थ स्टँडर्डचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ तयार करतो, क्वेश्चन पेपर, प्रॅक्टिस सेटचे व्हिडिओ सगळे तुमच्याशी शेअर करतो, तेही व्हिडिओ पाहायला.